गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचाराला जोर आलाय. सोमवारी सायंकाळी 5 वाजेपर्यंत उमेदवारांना प्रचार फेरी सभा घेण्यात येणार आहे. सध्या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार विठ्ठल चोपडे यांनी कॉर्नर सभेला जोर दिलाय. काल कबनूर येथील ग्रामपंचायत चौकामध्ये कॉर्नर सभा घेतली होती. यावेळी महिलांनी विठ्ठल चोपडे यांचं औक्षण करून त्यांना पाठिंबा दिला. कबनूर गावचा विकास करायचा असेल तर सर्वसामान्य जनतेचा आमदार निवडून दिला पाहिजे. एका बाजूला घराणेशाही तर दुसऱ्या बाजूला शिक्षण सम्राट उभारलेत, पण विठ्ठल चोपडेंसारखा सर्वसामान्य माणूस विधानसभेमध्ये गेला तर ग्रामीण भागातील प्रश्न मोठ्या प्रमाणात सुटण्यास मदत होईल. विठ्ठल चोपडे यांनी इचलकरंजी शहरासाठी मोठं योगदान दिलंय. आजवर महिलांच्या हाकेला धावणारा माऊली म्हणून त्यांना जाणलं जातं. असा माऊली आमदार विधानसभेमध्ये गेला तर सर्वसामान्य जनतेचा आवाज विधानसभेमध्ये उठणार आहे. त्यामुळे महिलांनी येणाऱ्या बुधवारी मतदानादिवशी 10 नंबर समोरील बटन दाबून शिट्टी या चिन्हाला भरघोस मतांनी विजयी करून द्या, असं आवाहन गावच्या ग्रामस्थांनी व विठ्ठल चोपडे समर्थक यांनी केलं. कॉर्नर सभेला कबनूर भागातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. यावेळी विठ्ठल चोपडे कबनूर गावचाही पाण्याचा प्रश्न लवकरात लवकर सोडवण्यास मी कटिबद्ध आहे. कबनूर नगर परिषद करण्यास माझं प्राधान्य असेल. या ठिकाणी ज्या समस्या आहेत त्या समस्या लवकरात लवकर सोडवल्या जातील, असा विश्वास विठ्ठल चोपडे यांनी दिला. यावेळी विठ्ठल चोपडे समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विठ्ठल चोपडे यांनी शिट्टीच्या चिन्हावर बटन दाबून मला भरघोस मतांनी निवडून द्या आणि आपल्या सर्वसामान्य जनतेचा माऊली आमदार निवडून द्या, असं आवाहन केलं.